डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळेच आपल्याला श्वास घेण्याचा अधिकार मिळाला. कामगार नेते अशोक दाभाडे. बुलढाणा शहरातील मच्छी लेआउट येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनपर कार्यक्रम पार पडला. मच्छी लेआउट येथील संस्थेच्या प्रांगणात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनपर कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कामगार नेते अशोक दाभाडे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून धनंजय मोरे, वाठोरे साहेब, पत्रकार दीपक मोरे, संदीप जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर परिसरातील धम्मध्वजाचे ध्वजारोहण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर व बौद्ध उपासक उपासिका यांनी त्रिशरण पंचशील ग्रहण केले. तसेच यावेळी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष कामगार नेते अशोक दाभाडे यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना ते म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळेच आपण श्वास घेत आहे आणि आजच्या दिवशी आपण त्यांना अभिवादन केले नाही तर आपलं जीवन जगणं हे व्यर्थ आहे. तसेच देशात संविधान संपवण्याच्या गोष्टी केल्या जात आहेत. असं असताना आपल्यालाच हे संविधान वाचवण्यासाठी मैदानात उतरावे लागेल, असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमासाठी धनंजय मोरे, वाठोरे साहेब, संदीप जाधव, सौ सुनंदा मोरे, गोदावरीबाई हिवाळे, सौ शांताबाई हिवाळे, सौ रमाबाई जाधव, सौ वर्षाबाई हिवाळे, कुसुमबाई हिवाळे, रमेश हिवाळे, सौ ललिता मोरे यांच्यासह परिसरातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Gautama, he was attempting to cross a small river which was known as Niranjana. Suddenly he realized the pointlessness of everything that he's been doing. All this physical torture that he's been doing with himself. Suddenly he realized everything that he's looking for is right here. He's been desperately trying to go towards truth. Suddenly he realized there is no going towards truth. If you just open up, it's right here.
की आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 135 देशामध्ये साजरी होत आहे आणि 135 देशामध्ये साजरी होत असताना 135 देशामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असताना आपण ज्या वस्तीमध्ये राहतो, ज्या गल्लीमध्ये राहतो आणि तेथे जर आपण राहून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करणार नसाल, आपल्या जगण्याचा अर्थ काय? आपण कशासाठी जगतो? आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला श्वास घ्यायला अधिकार दिला. श्वास घेणे आणि सोडणे म्हणजे जीवन जगणे. जर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तो अधिकार आपल्याला दिला नसता तर नरड्यावर बसू बसू आपल्या लोकांची हत्या झाल्या असत्या. एवढं महान कार्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी केलेलं आहे.
आज जगामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा, त्यांच्या कार्याचा गवगवा करून, उदोउदो करून त्यांच्या कर्तृत्वातून, कार्यातून मुक्त होण्याचा, ऋण फेडण्याचा हा आजचा दिवस आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते तर डॅश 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 याच्या पुढे जर आपण विचार केला तर समजून चाला आपलं काय झालं असतं. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नव्हते तर आपलं काय अवस्था होती. जनावराला पाणी पिण्याचा अधिकार होता, त्याला मंदिरावर जाऊन सुसू करायचा अधिकार होता, परंतु माणसाला माणूस असून सुद्धा त्या ठिकाणी माणसासारखं जगू दिलं जात नव्हतं. पशुप्रमाणे त्याची विटंबना होत होती, पाठीवर फटके मारल्या जात होते, पाणी पिले म्हणून त्याच्या हत्या होत होत्या, मंदिरावर प्रवेश केला म्हणून त्याचे पाय तोडल्या जात होते. संविधानाच्या माध्यमातून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दीर्घ श्वास घेण्याचा घटनेच्या माध्यमातून बांधवांना अधिकार दिला. आणि अशा परिस्थितीमध्ये आजच्या या जयंतीच्या निमित्तानं आपण जर त्यांच्या कर्तृत्वाप्रती आपण कृतज्ञता व्यक्त केली नाही तर मग आपल्या जीवनाला काय अर्थ आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून या देशाला प्रत्येक माणसाला, जनावराला सुद्धा जगण्याचा अधिकार दिलेला आहे. तो जिथं राहतो त्याचा सन्मान मिळवून देण्याचा अधिकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य आणि त्यांचं महत्त्व फार मोठं आहे. एका विद्वानानं म्हटलं की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हत्तीसारखं आहे, पायाला धरलं तर तसं, कानाला धरलं तर तसं, सोंडीला धरलं तर तसं, ते पोटावून पाठून हात फिरवला तर हिमालयासारखं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचं कार्य जर आपण बोलत बसलो आणि लिहित बसलो, सांगत बसलो आणि असे व्याख्यानं कधी निर्माण केले आपण तर 5-5 वर्ष व्याख्यान चालेल असे त्याचा विषय आहे. 2 वर्ष 11 महिने 17 दिवस एवढे कठोर परिश्रम घेऊन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली. म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिवादन व्यक्त करण्यासाठी वामनदादा म्हणतात, तुफानातील दिवे आम्ही, तुफानातील दिवे, आम्ही तुफानातले दिवे आहोत. आणि म्हणून थंडी, पाणी, पाऊस, वारा कधीही ना आम्हा शिवे. तुफानातील दिवे आहोत आम्ही, आम्हाला कुठल्या प्रकारचा प्रभाव आमच्यावर होत नाही. आम्ही आहे त्या परिस्थितीमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि करत आलेलो आहोत आणि पुढेही करू. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक आघाडीवर काम केलं, अनेक विषय आणि अनेक विषय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लागू पडतात. मूकनायक, भारतरत्न, घटनेचे शिल्पकार, कामगार नेते, प्रज्ञासूर्य, अनेक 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 विशेष, महानायक, अशा अनेक विशेषांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब अनेक कवींनी, लेखकांनी, विचारवंतांनी त्यांना हे सगळं उपाध्या दिलेल्या आहे. इतकं मोठं काम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी कार्यक्रम पार पडत असताना मी कामगार नेता म्हणून अनेक वर्ष कामगार चळवळीमध्ये काम केलं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कामगार नेतेसुद्धा होते. आज जो या देशातला कामगार जगतो ना, ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याने जगतो, त्यांनी केलेल्या कर्तृत्वामुळे जगतो. पूर्वी कामगाराचे कामाचे तास, त्यांचं जीवनमान, त्यांच्या वैद्यकीय सुविधा, त्यांच्या रजा, या सगळ्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशातील तमाम करोडो कामगारांना दिलेल्या आहेत. आणि आज परिस्थिती थोडी वेगळी आहे. संविधान वाचवण्यासाठी हा गजर आज देशभरामध्ये सुरू आहे. आणि आपण संविधानाच्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरे अनुयायी म्हणून आपण जर ते संविधान वाचवण्यासाठी पुढे नाही आलो तर मग आपल्यासारखे नालायक कोणी ठरणार नाही. म्हणून प्रत्येकाने डोळस असलं पाहिजे. देशामध्ये काय चालते, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हक्क अधिकार आपल्याला दिलेला आहे, ते हक्क अधिकार आपल्यापासून काढून घेण्यासाठी कुठली यंत्रणा कामं करतात याचा कुठेतरी आपण डोळसपणे विचार केला पाहिजे. आणि मग फक्त नोकरी लागली म्हणून मी घरात बसतो आणि घरात राहून फक्त बाबासाहेबाच्या नावाने दोन तुकडे खातो, एवढ्यापर्यंत जर आपण जगलो तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण बेईमान झालो असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे एकीकडे तुम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून right to education, right to work परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी तुम्हाला मिळवून दिलं, तुम्हाला नोकऱ्या मिळवून दिल्या आणि नोकऱ्या मिळणाऱ्या लोकांनी फक्त घरात बसून फक्त आयुषबाजीनं जगावं, हे कशाचा प्रकार आहे? म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृतज्ञ होण्याचा प्रकार आहे. म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आपण कृतज्ञ होऊन राहिलो आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आपल्यासाठी जे उपकार केले ते उपकार आपण नाकारतो असा त्याचा अर्थ होतो. खूप बोलता येईल. आपण छोटेखानी का कार्यक्रम होईना, चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी आज उपस्थित सर्वांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने भरभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय फुले.